हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Ovi kasar या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता की आज ओवीचे आजी आजोबा ओवीला भेटायला आले आहेत श्रीरामपूरला आणि दुपारची वेळ आहे. आजी आजोबा ती थोडासा आराम करताय आणि ओवी बाबांच्या डोक्याजवळ बसून आहे आणि बाबांना एकच सांगते की प्लीज बाबा जाऊ नका, आज तुम्ही आलेत तर, आणि प्लीज इथेच थांबा असं तिचं म्हणणं आहे. तिने तिचा टॉवेल बाबांच्या अंगावरती आणून टाकला की प्लीज जाऊ नका. आणि तसं तर काही करता येणार नाही आहे, कारण की बाबांना त्यांचं काम असतं. बाबा मुंबईला सर्व्हिसला असतात. बाबा मुंबईवरून सिन्नरला येतात. सिन्नर माझं गाव आहे आणि सिन्नरवरून पुन्हा श्रीरामपूरला ओवीला भेटायला येतात. आणि ओवीचं म्हणणं असतं की बाबा खूप दिवस थांबा तुम्ही आमच्याजवळ, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लहान मुलं जे असतात की ते आजी आजोबांचे किती लाडके असतात, कारण की आजी आजोबा त्यांना जे पाहिजे ते घेऊन देतात. तिला माहिती आहे की आपण काही जरी मागितलं तरी आपले आजोबा पटकन घेऊन देतील, आपले लाड करतील, आपल्याला फिरायला घेऊन जातील. या एकाच आशेमुळे ओवी खूप जास्त आज त्यांची सेवा करण्यात गुंतली आहे. आणि तुम्ही बघू शकता की तिने तिच्या खेळण्यातला एक छोटासा कंगवा आणला आहे आणि त्याच्याने ती तिच्या बाबांचं डोकं, केस विंचरण्याचा प्रयत्न करतीये, डोक्याची मालिश करतीये. तिला असं वाटतंय की मी असं केल्यामुळे बाबा आज थांबतील, जाणार नाहीत. <laughs> पण बाबांना सुट्टी नाही आहे आणि बाबा जाणार आहेत. पण ओवी जी काय आहे ती हट्टाला पेटली आणि ती तिचा काही हट्ट सोडत नाही आहे किंवा तिचे प्रयत्न ती थांबवत नाही आहे. तिचं जे आहे ते चालूच आहे. अशी असतात लहान मुलं.